नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आत्ता माझ्याबरोबर आहे प्रसिद्ध गायक प्रसन्नजीत कोसंबी. प्रसन्नजीत, Taranganमध्ये तुझं खूप स्वागत. आज आपण gaabh चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्च निमित्ताने भेटतोय.
Thank you.
ट्रेलर तर आम्ही बघितला, त्यात दोन गाणी बघितली आणि त्या दोन गाण्यांमधलं एक ड्युएट तू गायलेलं आहेस आणि ते अतिशय सुंदर गायलंस. आणि ट्रेलर लॉन्चच्या वेळी तू तुझ्या आवाजातही आम्हाला काही झलक दाखवलीस. खूप छान गाणं आहे ते, मस्त वाटलं आम्हाला. आणि हा तसा वेगळा धाटणीचा सिनेमा आहे आणि त्यात असं प्रसन्न गाणं आम्हाला ऐकायला मिळणं हा आमच्यासाठी एक सुखद धक्का होता. त्या गाण्याच्या प्रोसेसबद्दल सांग, तुझ्याकडे कसं आलं आणि हे कुठं तुम्ही रेकॉर्ड केलं आणि तुला किती आनंद मिळाला हे गाणं गाताना?
नक्कीच. अ, gaabh हा सिनेमा येत्या एकवीस तारखेला म्हणजे एकवीस जूनला रिलीज होतोय. खरं तर संपूर्ण टीम ही खूप धडपड करणारी आणि खूप परिश्रम करणारी आणि कुठलंही बॅकग्राऊंड नसताना सुद्धा एक मोठं स्वप्न बघणारी टीम आहे. आणि गाभमधलं गाभमध्ये खरं तर दोन गाणी आहेत. एक आनंद सरांनी गायले, त्यानंतर एक सॉफ्ट रोमॅन्टिक गाणं आहे. खरं तर अ, ज्या पद्धतीचं शूट आहे तर तर तुम्ही जर त्या गाण्याची चाल ऐकली तर ते गाणं मॉडर्न वाटेल, पण शब्द त्याचे त्या भागातले म्हणजे कोल्हापूर साईड, गडहिंग्लज साईड आणि ज्या पद्धतीची स्टोरी आहे, अ, गावाकडची स्टोरी आहे, तर त्या पद्धतीचे शब्द आहेत. म्हणजे हम्म, वसाड या काळजात मनाच्या या वावरात पिरतीचं पीक बघ लागलं डुलू. आता यावरूनच तुमच्या लक्षात येईल की संपूर्ण निसर्गाचं वर्णन आणि प्रेमभावना अशा पद्धतीचं एक एक वेगळे शब्द असलेलं. आणि खरं तर हे शब्द माझ्या जवळचे आहेत कारण मी त्या भागातला असल्यामुळं, तर त्यामुळे हे गाणं गाताना आणि हे गाणं एक्सप्रेस करताना मला खूप मजा आली. ज्या पद्धतीचे शब्द आहेत ना, तर ते गाताना खूप मजा आली. आणि चंद्रशेखर जनवाडे यांचे शब्द आहेत, त्यांचं संगीत आहे, त्यानंतर रवींद्र चांदेकर यांनी पण यामध्ये ह्या प्रोसेसमध्ये तेही होते. तर त्यांनी ज्या पद्धतीनं समजावून सांगितली होती सिच्युएशन आणि त्यांना वाटलं होतं की माझा आवाज त्याला सूट होईल, तर ते गाणं आता आज रिलीज झालं आणि त्याला दोन आठवड्यामध्ये चार लाख व्ह्यूज मिळालेले आहेत.
आणि तू आत्ताच उल्लेख कोल्हापूरचा केला, तू कोल्हापूरचा आहेस आणि याचे जे निर्माते दिग्दर्शक आहेत तेही कोल्हापूरचे आहेत, तोही एक फॅक्टर होता इतकं जमून येण्याला हे गाणं.
नक्की नक्की तो फॅक्टर नक्कीच आहे. निपाणी अ, आमच्या कोल्हापूरच्या जवळचाच भाग, आपले डिरेक्टर तिकडचेच आहेत आणि आम्ही एकमेकांना ओळखत होतो, पण अ, त्यांनी पण माझा प्रवास बघितलेला आहे आणि त्याचं एक स्वप्न आणि त्या तो मला ऐकत आलेला आहे बरेच वर्ष, अनुप जत्राटकर. तर त्याने मला मग समजावून सांगितलं की या पद्धतीनं मला करायचं आहे आणि तुमच्या आवाजात करायचं. त्यामुळं मला खूप आनंद झाला. आणि एक सॉफ्ट रोमॅन्टिक गाणं अशा चित्रपटामध्ये, आणि ती अख्खी तुम्ही गाणं बघा, इतकं सुंदर पिक्चरायझेशन आहे, इतकं सुंदर ते तुम्हाला व्हिज्युअली पण ते गाणं खूप छान दिसणार आहे. आणि तुम्ही गाण्याचं अरेंजिंग ऐका किंवा गाण्याचे शब्द ऐका, खूप साधं सिम्पल गाणं आहे, पण ते आजकाल सर सर्वांना आवडते, संग यंग जनरेशनला खूप आवडले ते गाणं.
तू आता कोल्हापूरचा मगाशी उल्लेख केला, आता मुंबईत आलायस, इथं चांगला स्थिरावलाय, चांगलं काम करतोय. आतापर्यंतचा प्रवास कसा आहे तुझा, काय सांगशील या टप्प्यावर?
मुंबईत येऊन बारा तेरा वर्ष झाली. अनेक टी व्ही सिरियलसाठी गायलोय. आधीमध्ये बरेच चित्रपटांच्या ऑपॉर्च्युनिटी येतात आणि ते करण्यासाठीच एक स्वप्न बघितलं होतं कोल्हापूरला, पण त्यानंतर मग आता मुंबईत आलोय आणि खूप छान आता ऑपॉर्च्युनिटी मिळत आहेत. मराठी सिनेमा खूप येत आहेत आणि अनेक गायकांना संधी मिळते आहे प्लेबॅक करण्यासाठी. आणि माझं पण प्लेबॅकचं एक स्वप्न होतं, तर त्यामुळे अशा ऑपॉर्च्युनिटी चालू आहेत, मिळत आहेत, छान वाटतंय.
ओके, तू आत्ता म्हणाला नवीन मुलं येतात, ते अगदी खरं आहे. खूप स्पर्धा सुरू आहे आत्ता आणि इथं टिकून राहणं हे सोपी गोष्ट नाही आहे. त्याच्यासाठी तुझे काय प्रयत्न सुरू असतात, काय तुझं सूत्र आहे की तुला वाटतंय की तू छानपणे खंबीरपणे पाय रोवून उभा आहेस इथं आता?
<laughs> नाही, खरंच नवीन टॅलेंट खूप प्रचंड मोठ्या प्रमाणावर येते आणि कॉम्पिटिशन खूप आहे, एकापेक्षा एक गायक आहेत. पण मला वाटतं की शास्त्रीय संगीत शिकल्याचा फायदा आणि एक पक्के सूर आणि खणखणीत आवाज हे आपल्याकडे जर असेल तर मात्र तुम्हाला ही स्पर्धा सोपी जाणार आहे. त्यामुळे त्या गोष्टी आम्ही पूर्वीपासून केलेल्या आहेत, शास्त्रीय संगीताचं शिक्षण घेतलेलं आहे आणि त्यामुळे ऑपॉर्च्युनिटी मिळत राहतात. आणि टफ आहे कॉम्पिटिशन, नक्कीच टफ आहे. स संपूर्ण महाराष्ट्रातल्या मुलांना आता संधी मिळते मुंबईपर्यंत येण्याची. टेलिव्हिजनमुळं ऑपॉर्च्युनिटीज ओपन झालेल्या आहेत, आता सर्वांनाच संधी आहे, त्यामुळे टफ आहे कॉम्पिटिशन, पण स्पर्धा ही चालूच राहणार. त्यासाठी प्रयत्न तर आम्ही करतच असतो. रोजचा रियाज आहे, रोजची प्रॅक्टिस आहे, ते चालूच असते आमची.
आणि तू आता शास्त्रीय संगीताचा उल्लेख केला, तो तुझा पाया भक्कम असल्यामुळंच तुला मराठी बरोबर इतर भाषांची दारं खुली होतीलच, ती भविष्यातही होतील किंवा आत्ताही तुझे तसे सुरूच असेल. काय सांगशील या सगळ्या इतर भाषांमधल्या गाण्यांमधल्या प्रवासाबद्दल?
खरं तर खूप वेगवेगळ्या सिंगिंग स्टाईलच खूप बदललेली आहे गेल्या दहा सहा सात वर्षात जरी बघितलं ना तुम्ही, हाय पिच सिंगिंग खूप म्हणजे उंच स्वरामध्ये गायचं म्हणजे तो उत्तम गायक अशी एक म्हणजे क्रेजच आलेली आहे, जी बॉलिवूडमध्ये असू दे किंवा मराठीमध्ये पण.
ती योग्य आहे का अयोग्य आहे?
अयोग्य म्हणण्यापेक्षा मला वाटतं की ऑडियन्स ऑडियन्सला हल्ली खूप सगळं लाऊड पाहिजे आहे.
हवंय, बर,
आयुष्यच आपलं <laughs> बऱ्यापैकी लाऊड झालेलं आहे.
ओके, तसंच झालेलं.
जसं वीस ओव्हर्समध्ये तीनशे रन्स काढायचे आहेत, कळालं ना?
टी ट्वेंटीचा जमाना आहे सगळा.
<laughs> त्यामुळं ते गाण्यामध्ये पण आपले आलेलं आहे. पण मला वाटतं की तुम्ही लॉंग लाईफ जर तुम्हाला सचिन तेंडुलकर व्हायचं असेल तर तुम्हाला शास्त्रीय संगीत आणि जे बेसिक संगीत आहे ज्याच्यामध्ये पाया आहे तुमचा, तो तुम्हाला घट्ट करावा लागेल. नाहीतर मग चार दिवसाची गाणी येणार, चार दिवसात ते निघून जाणार.
बरोबर. आता कोणकोणती गाणी गायली आहेस रिसेंटली आणि कोणती येणार आहेत तुझी पुढच्या काळात, त्याच्याबद्दलही
आता एक दोन चित्रपट माझे रिलीज होत आहेत, ज्यामध्ये हा चित्रपट आहेच, पण आमचे हेच हिरो त्यामध्ये आहेत.
हा एक आहे.
तर असे दोन तीन चित्रपट येत आहेत. त्यानंतर मालिकांचे टायटल सॉन्ग गातो, हे चालू आहे.
बर, बर, तू आता आम्हाला जे गुणगुणून दाखवलंस ना, ती मी विनंती करतो तुला की तू आपल्या तारांगणच्या प्रेक्षकांसाठी पुन्हा एकदा त्याचा आनंद द्यावास. बघ तुला कसं.
नक्की नक्की. Taranganच्या प्रेक्षकांना मी एवढंच सांगेन की हे गाणं यूट्यूबवरती जाऊन नक्की ऐका, हा चित्रपट बघा. वेगळा सिनेमा आहे, वेगळं काहीतरी सांगायचं आहे, वेगळे प्रश्न मांडलेले आहेत या चित्रपटामध्ये. रेग्युलर तुम्ही चित्रपट बघताच, पण हा एक जाऊन सिनेमा बघा आणि आमच्या संपूर्ण टीमला सपोर्ट करा आणि हे गाणं नक्की ऐका. हे वसाड या काळजात मनाच्या या बाबरात पिरतीच पीक बघ लागल डुलू, कसं काय सुधरना दिसरात उमजना, लागली या डोसक्यामध्ये कीड वळवळू, असं काय झपाटल मला दे कळू, सुटला या बैल भर मनी जुळजुळू, इसकुट झाला या समद्या जीवाचा, काळजाला लागलं या पिरतीच जळू, ए ए तुझ्या पायी मन झालं येडर खुळ, तुझ्या पायी मन झालं येडर खुळ.
वा, किती छान. मला वाटतं की प्रसन्नजीत, तुझा आवाजही काळजाला लागेल असाच आहे. त्यामुळे मला नक्की खात्री आहे की पुढच्या काळात तुझा आवाज आणखी लोकांपर्यंत पोचेल आणि तुझे आणखी फॅन फॉलोअरही वाढेल. तुला खूप साऱ्या शुभेच्छा या गाण्यासाठी आणि पुढच्या सगळ्या तुझ्या प्रवासासाठी.
Thank
धन्यवाद.
thank you so much. Thank you. Thanks a lot.